जय जय गुरुदेव दत्त. नवरात्री आली की आपण देवीसमोर अखंड दिवा लावतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, हा दिवा अखंड का ठेवला जातो? फक्त परंपरेसाठी की यामागे खोल कथा आणि अर्थ दडलेला आहे? आज आपण जाणून घेणार आहोत देवी दुर्गेची महिषासुराशी लढलेली महाकथा आणि त्या कथेशी जोडलेला अखंड दिव्याचं रहस्य. पूर्वीच्या काळी महिषासूर नावाचा असुर होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि वर मागितला, कोणत्याही पुरुषाने किंवा देवाने मला कधीच मारता कामा नये. वरदान मिळाल्यावर महिषासूर अजेय झाला. देवांना हरवून त्याने स्वर्गावर राज्य मिळवलं. संपूर्ण विश्वात भीतीचं साम्राज्य निर्माण झालं. देव निराश होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे गेले. त्यावेळी तिघांच्या तेजातून एक दिव्य स्त्री प्रकट झाली, आद्यशक्ती दुर्गा. तिच्या दहा हातात शस्त्र आणि सोबत सिंह. नऊ दिवस आणि नऊ रात्र देवी महिषासूर यांच्यात भीषण युद्ध झालं. महिषासूर आपली रूप बदलत राहिला, कधी राक्षस, कधी सिंह, कधी हत्ती, कधी महिष. पण देवी थांबली नाही. शेवटी दहाव्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी देवीने आपल्या त्रिशूलाने महिषासुराचा वध केला. इथेच आपल्या अखंड दिव्याचं महत्त्व दिसून येतं. नवरात्रीच्या नवरात्री म्हणजे देवी युद्ध करत असते. आपण लावलेला अखंड दिवा म्हणजे तिला युद्धाला दिलेला प्रकाश आणि श्रद्धेचा आधार. दिवा सतत पेटत ठेवणं म्हणजे देवी, तुझा विजय निश्चित आहे, आमची श्रद्धा तुझ्यासोबत अखंड आहे. दिवा विझला नाही म्हणजे भक्ती, आशा विझली नाही. अनेक भक्त असंही मानतात की तो दिवा म्हणजे देवीच्या शिबिरातील युद्धाचा मशाल, जी कधीही विझू नये. अखंड दिवा म्हणजे देवीची अखंड उपस्थिती. प्रकाश म्हणजे ज्ञान आणि अंधार म्हणजे अज्ञान. नवरात्रीत दिवा ठेवणं म्हणजे आपल्या घरात आणि मनात ज्ञानाचा प्रकाश सतत जळता ठेवणं. सतत जळणारा दिवा मनाला स्थैर्य देतो. आपल्याला जाणवतं की आपण एकटे नाही, देवी आपल्याबरोबर आहे. अंधार दूर करून सकारात्मकता ऊर्जा देणारा हा प्रकाश श्रद्धेला बळ देतो. तुपाचा किंवा तेलाचा दिवा सुगंधी वायू हवेत पसरवतो आणि वातावरण शुद्ध करतो. दिव्याची उष्णता जंतू, कीटक कमी करते. दिवा म्हणजे एक छोटं ऊर्जा केंद्र, जे घरात सकारात्मक कंपन निर्माण करतं. म्हणूनच मित्रांनो, नवरात्रीत आपण देवीसमोर अखंड दिवा लावतो. तो फक्त परंपरेसाठी नाही, तो आहे आपल्या श्रद्धेचं प्रतीक. तसंच हा दिवा आपल्याला सतत आठवण करून देतो की अंधार कितीही गडद असला तरी प्रकाश शेवटी जिंकतो. हा दिवा लावलेला ठेवा, बाहेरही आणि मनातही, कारण श्रद्धा अखंड असेल तर देवीचा विजय निश्चित आहे. जय जय गुरुदेव दत्त.